हॅलो, मी स्वप्नाली आणि स्वप्नालीच रेसिपीमध्ये आजची रेसिपी आहे आपली लिंबूपासून लिंबू सरबतचं प्रेमिक्स बनवणार आहोत. तर हे रेसिपी बनवताना आपण जराही कुठेही गॅसचा वापर करणार नाही. खूप सोपी रेसिपी आहे, अगदी सहज चुटकीसर होईल अशी आहे. उन्हातून कोण घरी आले आणि त्यांना लिंबू सरबत प्यावंसं वाटतंय तर तुम्ही काही सेकंदात लिंबू सरबत त्यांना बनवून देऊ शकता. तर सोपी रेसिपी आहे. तर सगळ्यात आधी आपण लिंबू अशी घ्यायची आणि त्याला जरासं असं चोळून घ्यायचं, म्हणजे हे जे लिंबू आहे ते लगेचच बिळबिळ होईल आणि त्याचा पटकन रस बाहेर पडेल. त्यामुळे तर असे लिंबू चिरून घ्यायची. आता अशा पद्धतीने आपण सगळे लिंबू कट करून घेऊया. तर इथे लिंबू रस निघण्याचं जे यंत्र आहे त्याच्या साहाय्याने मी इथे रस काढत आहे. जर तुमच्याकडे ते नसेल तर तुम्ही हाताने पण पिळू शकता आणि पिळल्यानंतर आपलं गाळणीच्या साहाय्याने हा जो रस आहे तो गाळू शकता, म्हणजे बिया बाहेर निघतील सगळ्या. तर अशा प्रकारे आपण सगळे लिंबू इथे पिळून घेऊयात. तर हे अशा पद्धतीने आपण आता पिळून घेऊया. आता तुम्ही बघू शकता आपला लिंबाचा रस किती आहे. तर याच्या तिप्पट आपण साखर वापरणार आहोत यामध्ये. तर लिंबूचा रस एवढा आहे तर आपण एका प्लेटमध्ये आता काढून घेऊया आणि त्यामध्ये थोड्याशा दोन तीन बिया राहिलेल्या आहेत त्या पण आपण हाताने काढून घेऊया, म्हणजे त्यामध्ये मिक्स होणार नाहीत. तर आता यामध्ये आपण साखर मिक्स करायची. तर ही साप बघा तुम्ही साखर मी तिप्पट साखर घेत आहे. आता साखर मिक्स करताना आपण व्यवस्थित मिक्स करायचे, म्हणजे साखर रसमध्ये विरघळू द्यायची नाही. इथे साखर फक्त ओली झाली पाहिजे एवढंच मिक्स करून घ्यायचं आणि असं पसरवून आपण एक सात ते आठ तास असंच वाळायला ठेवूया, ते पण रूम टेम्परेचरवर, उन्हामध्ये ठेवायचं नाही. जर तुम्ही हे उन्हामध्ये जर वाळवून घेतलं तर यामधली लिंबूची चव आहे ती पूर्णपणे निघून जाईल. त्यामुळे तर इथे जास्त काही वाळलं नाही, तुम्ही बघू शकताय हा दुसरा दिवस आहे. आता इथे चमच्याच्या सहाय्याने मोकळं करून घेतलं आणि पुन्हा थोडंसं स्प्रेड केलं, म्हणजे आता हे अजून दुसऱ्या दिवशी आपण चेक करणार आहोत की वाळले की नाही. तर तुम्ही बघू शकता हा तिसऱ्या दिवशी मी चेक केलं होतं, व्यवस्थित झालं आहे. अगदी आपल्या खडी साखर जशी होते तशा पद्धतीने झाला आहे. साखरेमध्ये आपला लिंबूचा रस ऑब्झर्व झाला आहे आणि पूर्णपणे वाळलं गेलं आहे. तर आता हा पाचवा दिवस आहे, तुम्ही बघू शकता आणि पूर्ण कोरडं झालं आहे. आता आपण याचं पावडर करू शकतो. तर आता हे पूर्ण वाळलेलं आहे. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे घालून ह्याचं पावडर तयार करून घेऊयात. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जेव्हा हे बारीक करतो त्यावेळी एक लेवलनी बारीक करायचं नाही, म्हणजे ऑन ऑफ ऑन ऑफ मोडवरती बारीक करून घ्यायचे. तर आता तुम्हाला समजलंच असेल की मी कशा पद्धतीने बारीक केलं आहे. तर हे बघा, आपलं पावडर अशा पद्धतीने तयार झालं आहे. अगदी कोरडं कोरडं झालं आहे. याला जराही आपला पाण्याचा हात लागू द्यायचा नाही, नाहीतर हे ओलं होण्याची शक्यता आहे. तर हे बघा तुम्ही, पावडर पूर्णपणे कोरडं झालं आहे. अगदी आपली साखर बारीक झाल्यानंतर जसं कोरडं होतं तसं झालेलं आहे. तर आता हे जे प्रीमिक्स केलं आहे ते आता एका काचेच्या भरणीमध्ये किंवा एअरटाईट कंटेनरमध्ये तुम्ही भरून ठेवू शकता. म्हणजे आपला ओला जरी हात लागला तरी ते प्रीमिक्स ओलं होण्याचे चान्सेस कमी होतील. तर हे तुम्ही बघू शकता, पूर्णपणे यामध्ये प्रीमिक्स काढून घेतला आहे. तर आता आपलं प्रीमिक्स पूर्णपणे तयार आहे. तर खूप सोपी रेसिपी आहे ना, आणि अचानक कोणते पाहुणे आले आणि लिंबूच नसतील घरी त्यावेळी, तर तुम्ही या पद्धतीने त्यांना सरबत करून देऊ शकता. अगदी लिंबू सरबताची चव येते याला. चला तर मग आता या प्रीमिक्सचा सरबत कसा करायचा हे जाणून घेऊया. तर एक चमचा मी या ग्लासमध्ये प्रीमिक्स काढून घेतला आहे आणि आता त्यामध्येच पाणी ॲड करूया आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं, आणि त्यामध्येच थोडंसं चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, इथे आपण चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. आपण प्रीमिक्समध्ये मीठ वापरलं नाही त्यामुळे, आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपलं सरबतासारखं सरबत पूर्णपणे तयार झालं. तर अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी स्वप्नालीच रेसिपीला सबस्क्राईब करा, म्हणजे माझे रेग्युलर व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. लिंबू सरबतचं प्रीमिक्स तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा. चला भेटू पुन्हा छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.